महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्री देव ओंकारनाथ भगवान यांच्या कृपेने श्री अन्नपूर्णा देवी मातेचा सत्याहत्तरवा भव्य यात्रा महोत्सव विविध उपक्रम राबवून साजरा. या यात्रेचा प्रारंभ एकोणवीस फेब्रुवारी पासून करण्यात आला. या यात्रेला लाखो भाविक सहभागी होऊन यात्रेच्या भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा लाभ राबवूनही संपूर्ण होते.
या यात्रेमध्ये विविध उपक्रम घेतात.
यामध्ये भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन केले होते. यात कुस्ती दंगलीसाठी महाराष्ट्रामधून नामवंत पैलवान कुस्ती खेळण्यासाठी आले आहे. कुस्तीचे प्रथम बक्षीस पाच हजार एक, द्वितीय कॉस्टली तीन हजार एकशे एक, तिसरे बक्षीस दोन हजार एकशे एक असे बक्षीस आहे. यात्रा यशस्वी करण्यासाठी संस्थानचे अध्यक्ष विठ्ठल पाटील राखोंडे, सरपंच बाळू पाटील, कमिटी सदस्य दिगंबरजी राखुंडे, गंगाधर साखरे, प्रकाश राखोंडे, बबन साखरे, रमेश इंगोले, एकनाथ इंगोले, शिवाजी गोरे, निवृत्ती डिपरे, लक्ष्मण नलगे, शिवाजी कातोरे, पंडित कातोरे यांच्यासह समस्त गावकरी मंडळी यांनी मेहनत घेतली.
आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सध्या आम्ही वसमत तालुक्यातील आरळ या गावामध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी गेल्या सत्याहत्तर वर्षापासून माता अन्नपूर्णा यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल या ठिकाणी अं, खेळवल्या जाते. बघू शकता, महाराष्ट्रातून विविध ठिकाणून या ठिकाणी पैलवान आता यायला लागलेत आणि हीच कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपत. आता आपल्यासोबत काही आयोजक आहेत. अं, सत्ता सत्याहत्तर वर्ष झालं आपल्या या यात्रेला होऊन आणि आताही सतत चालू आहे. काय सांगणार, काय या यात्रेचं महत्व काय सांगणार?
या यात्रेचं महत्व सांगायचं झालं तर ओंकारनाथ देवांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. या आजचा कार्यक्रम म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सत्याहत्तरवा हा कार्यक्रम आहे. एकोणीस तारखेपासून हा कार्यक्रम चालू होता. आज शेवटचा दिवस, दोन फेब्रुवारीला देवीची पालखी झाली आणि आज हा यात्रा महोत्सवातला आहे कुस्तीचा दिवस आहे. आणि इथं सांगायचं झालं तर परभणी, हिंगोली, नांदेड या आजूबाजूच्या परिसरातून जालना असेल पैलवान इथं कुस्ती खेळण्यासाठी येतात. प्रत्येक आलेल्या पैलवानाला इथं चान्स मिळतो. बक्षीस आमचं प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, दुसरं बक्षीस एकतीसशे रुपये, तिसरं बक्षीस एकवीसशे रुपये असं आहे. आणि प्रत्येक पैलवानाला आलेल्या इथं समाधान होतं. त्यांची प्रत्येक पैलवानाला इथं कुस्ती खेळायला चान्स मिळतो. हे या यात्रेचं महत्व.
अ, या यात्रेमध्ये कुस्त्यांसारखे असे अ, अनेक काही प्रोग्राम केले जातात.
हा, भरपूर केले जातात. तसं आता परवाच्या दिवशी भंडारा झाला मोठा. अजून काही शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, जनावरांसाठी आरोग्य शिबिर असेल, काही डोळ्याच्या तपासण्या वगैरे अशा अनेक उपक्रम राबवले जातात.
धन्यवाद. या ठिकाणी माता अन्नपूर्णा यांच्या यात्रेनिमित्त सामाजिक उपक्रम राबवून आणि धार्मिक उपक्रम राबवून अशा विविध क- कार्यक्रम उप राबवून ही यात्रा या ठिकाणी उत्साहात संपन्न होते. आज या कुस्त्या, आता याच कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रातून नामवंत अ, पैलवान यांची इथं उपस्थिती होणार आहे आणि प्रथम बक्षीस हे पाच हजार रुपये. अशाच अ, या आता अ, कुस्त्यांच्या दंगलीला सुरुवात झालेली. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.